नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. यंदाच्या ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी, जिला निर्जला एकादशी म्हणून आपण सर्वजण ओळखतो, ती यावर्षी 6 जून 2025ला शुक्रवारच्या मध्यरात्री 2 वाजून 15 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 जून 2025ला, त्या दिवशी वार आहे शनिवार, तर शनिवारी पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी ती संपेल. उदयतिथीनुसार आपण व्रत वैकल्य सणवार तिथी पाळत असतो. त्यामुळे मग 6 जून 2025ला शुक्रवारी आपल्याला निर्जला एकादशीचे व्रत करायचे आहे. तसं बघायला गेलं तर आपण दर 15 दिवसाला एकादशीचं व्रत करतो. एक असते शुक्ल पक्षामध्ये आणि दुसरी असते कृष्ण पक्षामध्ये. तर अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याच्या 2 जरी धरल्या तर वर्षभराचे एकूण महिने असतात 12 आणि संपूर्ण वर्षभरामध्ये आपण 24 एकादशी करत असतो. त्यामधलीच ही सगळ्यात वेगळी अशी एकादशी असते, कारण तिचं नाव आहे निर्जला एकादशी. या एकादशीच्या दिवशी आपल्याला पाण्याचा त्याग करायचा असतो. अन्न पाणी काहीच ग्रहण न करता आपल्याला या एकादशीचं व्रत करायचं असतं. तर एक एक करून मी तुम्हाला या एकादशीविषयी सर्व माहिती समजावून सांगते. निर्जला एकादशीचे व्रत जी व्यक्ती करते तर त्या एकादशीला बाकी 23 एकादशी केल्याचं पुण्यफळ मिळतं. म्हणजे तुमच्यापैकी कोणी जर एकादशीचं व्रत करत नसेल, त्या दिवशी उपवास करत नसेल, तर त्यांनी फक्त निर्जला एकादशीचं एकमेव व्रत केलं तरी त्यांना बाकी 23 एकादशीचं सुद्धा पुण्य लाभणार आहे. या निर्जला एकादशीच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना एक प्रश्न नक्की पडेल, तो म्हणजे की बघा, कॅलेंडरवर आपण पाहिलं तर 6 जूनच्या तिथे निर्जला स्मार्त एकादशी दिलेली आहे आणि 7 जूनच्या तिथे भागवत एकादशी असं दिलेलं आहे. तरी या दोन्ही एकादशीमध्ये काय फरक आहे? तर नियमाप्रमाणे संसारिक माणसांनी, प्रपंचामध्ये असणाऱ्या माणसांनी भागवत एकादशी करावी आणि जे लोक ऋषीमुनी आहेत, तपस्वी आहेत, त्यांना वैदिक ज्ञान आहे, त्यांनी स्मार्त एकादशी करावी, तर असं आपल्याला सांगितलं जातं. पण मग निर्जला एकादशीसुद्धा वर्षातून एकदाच येते. तिचं पुण्यफळ जे आहे ते अतिशय लाभदायी आहे. बघा, निर्जला एकादशी तिच्या नावातच काय आहे की आपल्याला पाणी न पिता हा उपवास करायचा असतो. थोडंसं कठीण हे व्रत असणार आहे. त्यामुळे जे लोक आजारी असतात किंवा ज्यांना काही औषध उपचार चालू आहे किंवा ज्या महिला गरोदर आहेत किंवा अगदीच ज्यांना उपवास निघत नाही पण त्या नेहमीच्या एकादशी करतात, तर मग त्यांनी आपलं भागवत एकादशीचं व्रत करावं, ज्याच्यामध्ये तुम्हाला खिचडी खाता येईल किंवा पाणी पण पिता येईल. म्हणजे ज्यांना अगदी उपवास निघेल व या निर्जला एकादशीचे नियम पाळणं शक्य होईल त्यांनी नक्कीच 6 तारखेला उपवास करावा. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निर्जला एकादशीचं व्रत कसं करावं, त्याचबरोबर या व्रताचे नियम काय आहे, या व्रताची व्रतकथा काय आहे, ज्यातून आपल्याला निर्जला एकादशीचं महात्म्य समजतं, तर या सर्व गोष्टीची माहिती देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सुरुवातीला मी तुम्हाला अगदी शास्त्रोक्त पद्धतीने निर्जला एकादशीचं व्रत नेमकं कसं केलं जातं याबद्दलची माहिती देते. त्यानंतर हे व्रत आपण सहजतेने कसं करावं याबद्दल सुद्धा सांगणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपण या व्रताची कथा ऐकूया. तर पहा, दशमीला म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी एकादशीला पहाटे दातवण किंवा टूथपेस्टचा वापर करू नये. कडुलिंब, जांभूळ किंवा आंब्याची पानं चावून बोटाने जीभ स्वच्छ करावी. एकादशीला झाडाची पानं तोडणं देखील वर्ज्य आहे, म्हणून गळून पडलेली पानेच घ्यावीत. हे शक्य नसल्यास पाण्याने चोळा भराव्यात. मग स्नान करून मंदिरात जावे, गीता पाठ करावा किंवा पुरोहिताकडून तो ऐकावा. भगवंतासमोर अशा प्रकारे शुभ संकल्प केला पाहिजे की आज मी चोर, पाखंडी, दुराचारी व्यक्तीशी बोलणार नाही आणि कुणाचेही मन दुखावणार नाही. गाय, ब्राह्मण वगैरेंना फलाहार व अन्नादी देऊन प्रसन्न करेन. रात्री जागरण करून भजन कीर्तन करेन. ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादशाक्षरी मंत्राचा किंवा गुरुमंत्राचा जप करेन. रामकृष्ण नारायण वगैरे विष्णूंच्या सहस्त्रनामांना कंठाचे आभूषण बनवेन. असा शुभ संकल्प करून श्री विष्णूचे स्मरण करून प्रार्थना करावी. हे आहे त्रैलोक्यनाथ, माझी लाज आपल्या हाती आहे, म्हणून मला हा संकल्प पूर्ण करण्याची शक्ती द्या. मौन जप, शास्त्रपाठ, कीर्तन, रात्री जागरण वगैरे साधन एकादशीमध्ये व्रतामध्ये विशेष लाभदायी ठरतात. एकादशीला अद्भुत द्रव्ययुक्त असे पदार्थाचे सेवन करू नये, बाहेरचे खाऊ नये, दोनदा जेवण करू नये. फळाचा घरीच काढलेला रस किंवा थोडे दूध किंवा पाण्यावर राहणे विशेष लाभदायक आहे. व्रताच्या 3 दिवसांमध्ये दशमी, एकादशी व द्वादशी काशाच्या भांड्यामध्ये जेवण करू नये. मांस, कांदा, लसूण, पालेभाजी, मसूर, नाचणी, उडीद, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये आणि जास्त पाणीसुद्धा पिऊ नये. एकादशी व्रताच्या पहिल्या दिवशी म्हणजे दशमीला व तिसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला हविष्यान्न अर्थात जव, गहू, मूग, सैंधव मीठ, मिरे, साखर, गाईचे तूप इत्यादीचे एकदा सेवन करावे. तसेच कोबी, गाजर, घोळ, पालक इत्यादीचे सेवन करू नये. आंबे, द्राक्ष, केळी, बदाम, पिस्ते इत्यादी अमृत फळाचे सेवन केले पाहिजे. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगली, चोरी, हिंसा, क्रोध, खोटे बोलणे व इतर कुकर्मापासून नितांत दूर राहिले पाहिजे. चुकून एखाद्या निंदकाशी तुम्ही बोलला तर हा दोष दूर करण्यासाठी सूर्यनारायणाचे दर्शन करावे. तसेच धूप दीपाने श्रीहरीची पूजा करून क्षमा मागावी. एकादशीला घरामध्ये झाडलोट करू नये, यामुळे किडे, मुंग्या वगैरे सूक्ष्मजीवांच्या मृत्यूची भीती असते. एकादशीच्या दिवशी केश वगैरे कापू नये. सर्वांशी गोड बोलावे, पण या दिवशी थोडे कमी बोलावे. जास्त बोलण्याने न बोलण्यासारखे शुद्धसुद्धा बोलले जातात. सत्य बोलावे. या दिवशी कुवतीप्रमाणे अन्नदान करावे, परंतु कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. म्हणजेच काय, व्रतादरम्यान आपल्याला परान्न टाळायचे आहे. प्रत्येक वस्तूमध्ये तुळशीपत्र टाकून भगवंताला नैवेद्य दाखवून ग्रहण करावा. एकादशीला एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू झाल्यास त्या दिवशी व्रत करावे व त्याचे फळ संकल्प करून मृतकाला द्यावे. गंगेमध्ये अस्थि विसर्जन केल्यानंतरही एकादशीचे व्रत करून व्रताचे फळ त्याला अर्पण करावे.
प्राणीमात्रांना अंतर्यामी परमात्म्याचे स्वरूप समजून कुणाशी लबाडी कपट करू नये. कुणी आपला अपमान केला किंवा कटुवचन बोलले तरी चुकूनसुद्धा क्रोध करू नये. संतोषाचे फळ सदैव गोड असते. मनामध्ये दयाभाव ठेवावा व विधीने व्रत करणाऱ्याला उत्तम फळ मिळते. द्वादशीला ब्राह्मणांना मिष्टान्न, दक्षिणा इत्यादींनी संतुष्ट करून प्रदक्षिणा घालावी. दिवसभरामध्ये तुम्ही एकादशीच्या निमित्ताने हरिपाठ वाचत असेल किंवा गीतेचा एखादा अध्याय असेल, तसेच भगवान श्रीहरिविष्णूच्या संबंधित सेवा, नामस्मरण, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करावा. तुम्हाला जे काही वाचन करायचं असेल, पठण करायचं असेल तर हरिपाठ सगळ्यात मस्त ऑप्शन आहे. द्वादशीला शनिवारी 7 जून पूजेच्या जागी 7 फुटाण्याचे 14 तुकडे करून 7 तुकडे आपल्या पाठीमागे फेकावे. माझी 7 जन्माची शारीरिक, वाचिक व मानसिक पापे नष्ट झाली अशी भावना करून 7 उंजळी पाणी प्यावे आणि 7 फुटाणे खाऊन व्रत सोडावे. बघा, निर्जलाला एकादशीला सहजतेने कशी करावी तर सकाळी सूर्योदयापूर्वी पोटभर पाणी प्यावे. आपल्या घरामध्ये जर देशी गाईचे तूप असेल तर सूर्योदयापूर्वी 25 ते 50 ग्रॅम ते तूप कोमट पाण्यासोबत घ्यावे. यामुळे तहान भुकेची तीव्रता कमी होईल व व्रत पूर्ण करणे आपल्याला सोपे जाईल. सूर्योदयापूर्वी लिंबू व खडी साखर मिश्रित पाणी म्हणजेच लिंबू सरबत पिल्याने आपल्याला तहान कमी लागेल. दुपारी अथवा संध्याकाळी मुलतानी माती शरीराला लावून अर्धा ते 1 तास ठेवून मग आंघोळ केल्याने तहानेचा त्रास होणार नाही. मुलतानी मातीमध्ये ताक, लिंबू अथवा कोणतीही एक वस्तू टाकल्यामुळे तहानेची तीव्रता कमी होईल. विनाकारण या दिवशी घरातून बाहेर जाऊ नका, म्हणजे तुमची धावपळ होणार नाही, घाम येणार नाही. जेवढा कमी घाम येईल तेवढी तहान कमी लागेल. शक्य असल्यास मौन ठेवा, जप ध्यान करा, सत्संग ऐका आणि शास्त्र वाचा. निर्जला एकादशीला काय करावं आणि काय टाळावं? या दिवशी गुळणा अथवा आचमनाशिवाय तोंडामध्ये पाणी घेऊ नये, नाहीतर व्रतभंग होते. एकादशीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत मनुष्याने जलत्याग केल्यास व्रत पूर्ण होते. द्वादशीला स्नानादीतून निवृत्त होऊन भोजन करावे. वर्षभरामध्ये जेवढ्या एकादशी असतात त्या सर्वाचे फळ निर्जला एकादशी केल्यामुळे मनुष्याला प्राप्त होत असते, यामुळे थोडीही शंका नाही. मनुष्य निर्जला एकादशीच्या दिवशी प्रातःपुणे स्नान, दान, जप, यज्ञ इत्यादी जे काही करतो ते सर्व अक्षय होते. हे भगवान श्रीकृष्णाचे कथन आहे. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्न ग्रहण करतो तो पापाचे भोजन करतो. तो या लोकात चांडाळासमान आहे आणि मृत्यूनंतर दुर्गतीला प्राप्त होतो. जो मनुष्य एकादशीला उपवास करून दान करेल त्याला परमपदाची प्राप्ती होईल. भगवान केशवांनी म्हटले होते, जर मनुष्य मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहील तर तो सर्व पापामधून मुक्त होईल. मेरू पर्वतासमान पापे देखील या एकादशी व्रताच्या प्रभावाने भस्म होतात. जो मनुष्य या दिवशी पाण्याच्या नियमाचे पालन करतो त्याला एका एका प्रहरामध्ये कोटी कोटी सुवर्ण मुद्रा दान करण्याचे फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. मंडळी, आता मी तुम्हाला या व्रताची कथा सांगते. या व्रतकथेला तुम्ही निर्जला एकादशीच्या दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी नाही तर मग रात्रीच्या वेळेस का होईना अवश्य ऐका. कारण कोणताही व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा त्या व्रताची कथा ऐकणं अनिवार्य असतं, नाही तर मग ते व्रत अपूर्ण समजलं जातं.
कारण व्रतकथेच्या माध्यमातून आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण महात्म्य समजत असतं. तर ऐकावी श्रीहरी भक्तांनो निर्जला एकादशीची व्रतकथा. धर्मराज युधिष्ठिराने विचारलं, जनार्दन, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये कोणती एकादशी येते? तिचे महात्म्य सांगण्याची कृपा करावी. भगवान श्रीकृष्ण यावर म्हणाले, राजन, या एकादशीचे वर्णन परमधर्मात्मा सत्यवती नंदन श्री व्यासमुनी करतील, कारण ते सर्व शास्त्राचे ज्ञाता आणि वेद वेदांगाचे निष्णात विद्वान आहेत. महर्षी वेदव्यास म्हणाले, दोन्ही पक्षातील एकादशीला भोजन करू नये. द्वादशीला स्नानादीने पवित्र व्हावे व फुले वाहून श्री केशवाची पूजा करावी. मग नित्य पूजापाठ आटोपून प्रथम ब्राह्मणांना भोजन करून शेवटी स्वतः भोजन करावे. राजन, प्रसूती व मृत्यूनंतर लाभलेल्या सूतकात सुद्धा एकादशीला निराहारच राहावे. भीमसेन म्हणाले, परमबुद्धिमान पितामह, माझी उत्तम गोष्ट ऐका. धर्मराज युधिष्ठिर, कुंती माता द्रौपदी, अर्जुन, नकुल, सहदेव हे एकादशीला कधीच भोजन करत नाही आणि मलाही नेहमी हेच सांगतात की भीमसेन, तू सुद्धा एकादशीला काहीच खात जाऊ नकोस. परंतु मी त्यांना हेच सांगतो, माझ्याकडून काही भूक सहन होणार नाही. भीमसेनचे बोलणे ऐकून व्यासमुनी म्हणाले, जर तुला स्वर्गप्राप्ती करायची असेल आणि तू नरकाला दूषित समजत असशील तर दोन्ही पक्षातील एकादशीला भोजन अजिबात करू नकोस. यावर भीमसेन म्हणाला, महाबुद्धिमान पितामह, मी आपणासमोर अगदी खरं सांगतो की एक वेळ भोजन करूनही माझ्याकडून व्रत होत नाही. मग उपवास करून अगदी निराहार राहून तर मी कसा बरं राहू शकेल? माझ्या पोटामध्ये रुक नामक अग्नी सदैव प्रज्वलित असतो, म्हणून जेव्हा मी खूप खातो तेव्हा हा शांत होतो. हे महामुनी, मी वर्षभरामध्ये केवळ एकच उपवास करू शकतो. म्हणून ज्याद्वारे स्वर्गप्राप्ती सुलभ होईल आणि जे व्रत केल्यामुळे माझे कल्याण होऊ शकेल असे एखादे व्रत निश्चयपूर्वक सांगण्याची कृपा करावी. मी त्याचे योग्य प्रकारे पालन करेल. यावर महर्षी व्यास म्हणाले, भीम, ज्येष्ठ महिन्यात सूर्य वृषभ राशीमध्ये असो किंवा मिथुन राशीमध्ये असो, शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते तिचे प्रयत्नपूर्वक निर्जला व्रत करावे. फक्त चूळ भरण्यासाठी किंवा आचमन करण्यासाठी तोंडात पाणी घ्यावे. याशिवाय विद्वान पुरुषांनी कोणत्याही प्रकारे तोंडात पाणी घेऊ नये, नाहीतर व्रत खंडित होते. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत मनुष्याने जलसेवन न केल्यामुळे हे व्रत पूर्ण होते. त्यानंतर द्वादशीला पहाटे स्नान करून ब्राह्मणांना जल आणि सोने दान करावे. अशा प्रकारे विधिवत सर्व कार्य पूर्ण करून जितेंद्रिय पुरुषाने ब्राह्मणांना भोजन करून नंतर स्वतः भोजन करावे. वर्षभरामध्ये जितक्या एकादशी असतात त्या सर्वाचे पुण्यफळ निर्जला एकादशीच्या व्रताने मिळते, यामध्ये किंचित सुद्धा शंका नाही. शंखचक्र गदाधारी श्रीहरींनी मला सांगितले होते की जर मनुष्य सर्वांना सोडून एकमेव मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहिला तर तो सर्व पापामधून मुक्त होतो. एकादशी व्रत करणाऱ्या मनुष्याजवळ विशालकाय, विकराळ आकृतीधारी आणि रंगाचे दंडपाशधारी भयंकर यमदूत जात नाही. अंतकाळी पितांबरधारी, सौम्य स्वभावाचे, हाती सुदर्शन चक्र धारण करणारे आणि मनासमान वेगवान विष्णुदूत या वैष्णव पुरुषाला वैकुंठामध्ये घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीला प्रयत्नपूर्वक उपवास आणि श्रीहरीची पूजा करावी. स्त्री असो वा पुरुष, जर त्याने मेरू पर्वता एवढे घोर पाप केले असेल तर ते सर्व या एकादशी व्रताच्या प्रभावाने भस्म होते.
जो मनुष्य या दिवशी पाण्याच्या नियमाचे म्हणजे पाणी न पिणे या गोष्टीचे पालन करतो तो पुण्याचा वाटेकरी होतो. त्याला प्रत्येक प्रहरामध्ये कोट्यावधी सुवर्ण मुद्रा दान करण्याचे पुण्यफळ मिळते असे म्हटले जाते. म्हणून निर्जला एकादशीला स्नान, दान, जप, होम इत्यादी जे काही आपण करतो ते सर्व अक्षय होते, हे भगवान श्रीकृष्णाचे कथन आहे. निर्जला एकादशीला विधिवत व्रत उपवास करून मनुष्य वैष्णव पद प्राप्त करतो. जो मनुष्य एकादशीला अन्न खातो तो जणू पाप खातो. इहलोकी तो चांडाळासारखा आहे आणि मृत्यूनंतर त्याची दुर्गतीही होते. जे ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला उपवास करून दान करतील ते परपदास प्राप्त होतील. ज्यांनी एकादशीचा उपवास केला आहे ते जरी ब्रह्महत्यारे, मद्यपी, चोर आणि गुरुद्रोही असले तरी सर्व पातकातून मुक्त होतात. हे कुंतीनंदन, निर्जला एकादशीला श्रद्धाळू स्त्री पुरुषासाठी जे विशेष दान आणि कर्तव्य शास्त्रसंमत आहे ते ऐका. या दिवशी सागरामध्ये शयन करणाऱ्या श्री विष्णूची पूजा आणि गोदान करण्याचे विधान आहे. पुरेशी दक्षिणा आणि विविध मिष्टान्नाद्वारे प्रयत्नपूर्वक ब्राह्मणांना संतुष्ट करावे. असे केल्याने ब्राह्मण अवश्य संतुष्ट होतात आणि ते संतुष्ट झाल्यावर श्रीहरी मोक्ष प्रदान करतात. ज्यांनी शमदम आणि दान करून श्रीहरीची पूजा व रात्री जागरण करीत या निर्जला एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी स्वतःसह पूर्वीच्या आणि भावी 100 पिढ्यांना वैकुंठामध्ये पोहोचविले आहे. निर्जला एकादशीला अन्न, वस्त्र, गाय, जल, बिछाना, सुंदर आसन, कमंडलू तसेच छत्री दान करावी. जो श्रेष्ठ व सत्पात्र ब्राह्मणाला जोडेदान करतो तो सोन्याच्या विमानात बसून स्वर्गामध्ये प्रतिष्ठित होतो. जो एकादशीचे महात्म्य भक्तिभावाने श्रवण अथवा कथन करतो तो स्वर्गामध्ये जातो. चतुर्दशीयुक्त अमावस्येला सूर्यग्रहणाच्या वेळी श्राद्ध करून मनुष्य जे पुण्यफळ प्राप्त करतो तेच पुण्यफळ या एकादशीच्या महात्म्य श्रवण केल्यानेही लाभते. प्रथम दंतधावन करून हा संकल्प केला पाहिजे की मी श्रीहरी प्रसन्नतेसाठी एकादशीला निराहार राहून आचमनाखेरीज पाणी पिणार नाही. द्वादशीला देवेश्वर भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करावी. गंध, धूप, फुले व सुंदर वस्त्रांनी विधिवत पूजा करून पाण्याचा कलश दान करण्याचा संकल्प करून पुढील मंत्र म्हणावा. देवदेव ऋषिकेश संसारावर्ण तारक उदक कुंभ प्रधानेन नयमाम परमागतिम. भवसागरातून तारणारे हे देवादेव ऋषिकेश, या पाण्याच्या कलशाचे दान केल्याने आपण मला परमगती द्यावी. भीमसेन बघ, निर्जला एकादशीला श्रेष्ठ ब्राह्मणांना साखरेबरोबर पाण्याचा घडा दान केला पाहिजे. असे केल्यामुळे मनुष्य श्रीहरी विष्णूच्या सानिध्यात आनंदाचा अनुभव करतो. अशा प्रकारे जो या पापनाशिनी एकादशीचे विधिवत व्रत करतो तो निष्पाप होऊन परमपद प्राप्त करतो. हे ऐकून भीमसेन सुद्धा हे शुभ एकादशी व्रत करू लागले. तेव्हापासून ही एकादशी पांडव द्वादशी म्हणून प्रसिद्ध आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निर्जला एकादशीची संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.